नमस्कार, मी Smita Bhoir, Smita Bhoir रेसिपीमध्ये आज तुमचं मनपूर्वक स्वागत. तर काही दिवस वेळेअभावी आपला व्हिडिओ येत नव्हता, पण मी नक्कीच प्रयत्न करेल की जास्तीत जास्त आपल्या आता नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे. उद्या आपली आषाढी एकादशी आहे आणि आषाढी एकादशी निमित्त मी आज तुम्हाला उपवासाची अशी रेसिपी दाखवणार आहे, जेणेकरून तुम्हाला पण प्रश्न पडायला नको की काय बनवू काय नको. तर चला मग आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला वरी दाण्याची म्हणजे भगरची तिखट पुरी बनवून दाखवणार आहे आणि त्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. इथे एक वाटी वरी दाणे घेतलेले आहेत आणि हे मिक्सरला आपण फाईन पावडर त्याची करून घ्यायची आहे. आणि इथे साबुदाण्याची पावडर मी केलेली आहे, ते 4 चमचे घेतलेले आहे, म्हणजे आपल्या पुरीला चिकटपणा चांगला येईल आणि पुरी पण अशी फाटणार नाही. आणि 2 बटाटा घेतलेला आहे बॉईल करून. इथे मिरचीची पेस्ट घेतलेली आहे. जशी मिरची तुम्हाला चवीप्रमाणे पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मिरची पेस्ट घेऊ शकता. हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. बघा अशा प्रकारे पीठ बनवून घेतलेलं आहे आणि मिक्सरमध्ये चांगलं होतं, बारीक भांडा वापरायचा आहे. आणि आता हे मळून घ्यायचं आहे. सगळ्यात आधी बटाटा खिसून घ्यायचा आहे आणि बटाटा मी बॉईल करून घेतला होता. बटाटा अगोदर खिसायचा म्हणजे बटाटा कसा ओलसर असतो आणि पीठ मळताना पाणी कमी जास्त घ्यायचं ते प्रमाण आपल्याला समजेल. भगर पिसून घेतलं होतं ना ते घालून घेणार आहे आणि त्यामध्येच हे साबुदाण्याचं 4 चमचे पीठ घेतलेलं आहे, एका वाटीसाठी 4 चमचे घेतलेलं आहे. आणि ही मिरची घालून घ्यायची आहे. प्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. आणि अगोदर मिक्स करून घ्यायचं, नंतर पाणी घालायचं आहे. थोडं थोडं असं पाणी घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तीळ वगैरे पण घालू शकता. जरा पावसाळ्यामध्ये तीळ घातले तर उष्णता पण शरीरामध्ये वाढते, त्याच्यामुळे तीळ पण घालून घ्यायचं आहे. चला आता हे आपलं पीठ असं मऊसर चांगलं मळून झालेलं आहे. आणि हे पीठ ना जास्त 10 मिनटं ठेवायचं आहे, जास्त उशीर ठेवायचं नाही आहे. अशा प्रकारे हे 10 मिनटं आता रेस्टसाठी ठेवून देते आहे. पीठ आता आपले 10 मिनटं झाले आहेत आणि पीठ आता मी तेल लावून थोडं मळून घेतलेलं आहे, तरीसुद्धा थोडंसं असं पातळच वाटते आहे, म्हणून 5 मिनटं पण रेस्ट केली तरी पण चालेल. तर हे मी पुरी मेकरवर करून घेणार आहे. त्यासाठी हे बघा असं प्लॅस्टिक घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूंनी तेल लावून घेतलेलं आहे. पुरी मेकरवर गोळी ठेवून आपल्या हलक्या हाताने दाबायचं आहे, जसं आपण पुरीला दाबतो त्याप्रमाणे दाबायचं नाही आहे.
ज्यांच्याकडे रोटी मेकर नाही आहे ना, त्यांनी असं पोलीपाटावर आपलं प्लास्टिकची एक थैली कापून घ्यायची आहे आणि असं थापून घ्यायचं. जसे आपण वडे थापतो ना त्याप्रमाणेच असं थापून घ्यायचं आहे. ही पुरी लाटायची गरज नाही आहे. हे बघा, अशी पण छान अशी पुरी बनते. ही पुरी शेंगदाण्याची आमटी किंवा उपवासाची बटाटा भाजी किंवा दहीसोबत खूप छान लागते. बघा, आपल्या आता ह्या मस्त अशा रेडी झालेल्या आहेत पुऱ्या आणि कुठेही ऑइल असं दिसत नाही आहे. एक लक्षात ठेवायचं, हाय फ्लेमवरच पुऱ्या काढायच्या आहेत. स्लो फ्लेम केलं तर ते ऑइली होतील. बघा, मस्त असे आपल्याला उपवासाचे पुरे आपल्या झालेले आहेत आणि मी त्यासाठी बटाटा भाजी केलेली आहे आणि बटाट्यामध्ये फक्त मिरची पावडर, लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि दहीसोबतही खूप छान ही पुरी लागते. चला तर आता ही व्हिडिओ आपण इथेच एंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.